नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनवणे बोलतोय मराठी अपडेट या चॅनलवरून. मराठी अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. देशातील शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेल्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता लवकरच म्हणजे 19 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झाला. केंद्राचे 2000 रुपये जमा झाल्यानंतर राज्यातील शेतकरी आतुरतेने एकाच गोष्टीची वाट पाहत आहेत, ती म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याची. राज्याचे आगामी हिवाळी अधिवेशनात दडलेले आहे. पाहूयात माझा हा सविस्तर रिपोर्ट. नमो शेतकरी योजनेचा निधी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक असणारा अर्थसंकल्पीय निधी पुरवणी मागण्या विधिमंडळात मंजूर करावा लागतो. महाराष्ट्र विधिमंडळाचे महत्त्वाचे हिवाळी अधिवेशन 8 डिसेंबर 2025 पासून नागपूर येथे सुरू होत आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे 8 डिसेंबर रोजी निधी वितरणासाठी नागपूर येथे सुरू होणार आहे. वितरणासाठी आवश्यक असलेली पुरवणी मागण्या सभागृहात सादर केल्या जातील. या मागण्या 10 व 11 डिसेंबर या दोन दिवशी चर्चा होऊन त्या मंजूर होतील. विधिमंडळात पुरवणी मागण्यांना मंजुरी मिळाल्यानंतर आणि राज्यपालांची स्वाक्षरीनंतर निधी वितरणाचा शासकीय निर्णय म्हणजे GR मंजूर होतो, निर्गमित होतो. या शासकीय आदेशानं शेतकऱ्याच्या खात्यात प्रत्यक्ष पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू होते. या सर्व कायदेशीर प्रक्रिया आणि तांत्रिक बाबींचा विचार करता नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर जमा होण्याची दाट शक्यता आहे. अनेक जाणकारांच्या अंदाजानुसार ही रक्कम डिसेंबर महिन्याच्या 20 तारखेपर्यंत शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होऊन शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकाची प्रक्रिया सुरू असल्याने आचारसंहिता लागू आहे. या आचारसंहितेचा कोणताही अडथळा निधी वितरणात येऊ नये यासाठी सरकार तातडीने पाऊल उचलत आहे. निवडणुकाचे पुढील टप्पे, उदाहरणार्थ जिल्हा परिषद, पंचायत समिती घोषित होण्यापूर्वीच्या गॅपमध्ये हा हप्ता वितरित करण्याचा सरकारचा प्रयत्न असेल, जेणेकरून शेतकऱ्याच्या खात्यात वेळेत पैसे जमा होतील. नमो शेतकरी सन्मान निधी योजना केंद्राच्या पीएम किसान योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली आहे. पीएम किसान योजनेच्या सर्व पात्र शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून वर्षाला अतिरिक्त 6000 रुपये दिले जातात. या दोन्ही योजनामुळे राज्यातील पात्र शेतकऱ्यांना केंद्र आणि राज्य सरकारकडून मिळून वर्षाला एकूण 12,000 रुपयाची भरीव आर्थिक रक्कम मिळते. शेतकऱ्यासाठी नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. या संदर्भात कोणताही शासकीय निर्णय GR येताच मराठी अपडेट या चॅनलवर तुम्हाला त्वरित माहिती दिली जाईल. मी नितेश सोनवणे या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल इथेच थांबतो. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.